અહો ધમલ સારિયા ગાવવા ધમલ સારા ગાવી ધમલ સારા ગાવી લઈ લઈ ધમલ સારા ગાવી ती फडमालक माहितीये का फडमालक ते आहे का त्याने त्या चार्याच्या कोपऱ्या बोलवले तुला काय काम आता मला तर सांगा मी बी गडीच बास्कर की आता टाकली ना साखर गोड तरी लागतो का नकर नको करू बास्कर टाकू नको तू बस ती डबा लाव तर पैसा नाही अजिबात ती लावते डबा भाऊ झाले का अंघोळ बर बर आता झालोय बघा आम्ही समजू पाऊलो आहे अंग दुःख पयला का माझं तर आता माझं तरी काय अंग दुखायचं राहिलं का अरे पण आता ते उचल घेतलेले ते फेडलं तरी पाहिजे बरोबर आहे सांग काय की तुला बघितलं आहे का अस तपासून करमतच नाही काय रामण्यासारखं काय तू हसली ना असं वाटतं ना पाणी होतं का जीवाच मयुरी मयुरी अरे राणी राणी बी नाही मयुरी बी नाही <tap>